हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज मी आहे पुण्यात आणि भरपूर कमेंट यायचे की पुण्यात सुद्धा व्हिडिओज कर, पुण्यात सुद्धा कुठे काय काय छान मिळतं ते आम्हाला दाखव. तर आज मी तुम्हाला, तुम्ही बघू शकता इथे shrug आणि त्याचसोबत अशाच पॅटर्नमधले तुम्हाला जर टॉप हवे असतील तर ते तुम्हाला 150 आणि 200 रुपयात मिळणार आहे, ते दाखवणार आहे. एक्झॅक्टली ही खरेदी आपण कुठे करतोय तर ही खरेदी आपण करणार आहोत तुळशी बागेच्या जवळ. एक्झॅक्टली कुठे तर माझ्या मागे चितळे बंधू त्यांचं तुम्ही एक मोठं स्टोअर बघू शकता, त्याच्या अपोजिटला आहे Bank of Maharashtra. Bank of महाराष्ट्राच्या इथे अगदी खालतीच म्हणजे फुटपाथवरतीच या स्टॉलवर आला तर अरिहंत लेडीज वेअर असं विचारत या आणि इथे 3 दादा लोक आहेत, ते तुम्हाला इझिली इथलं कलेक्शन दाखवू शकतात. सो साधारण 150 ते 200 रुपये एवढ्या प्राइस रेंजमध्ये यांच्याकडे प्रॉडक्ट्स मिळत आहेत. चला, क्वालिटी कशी आहे आणि प्रॉडक्ट्समध्ये काय व्हरायटी आहे ती मी तुम्हाला दाखवते. सो सध्या इथे बरीच अशी व्हरायटी त्यांनी लावून ठेवलेली आहे. सो हे सगळे टॉप्स आहेत, त्याचसोबत तुम्हाला ओपन जॅकेटमध्ये जर हवेत तर हे ओपन जॅकेटमध्ये हे अशा पद्धतीचे सुद्धा आहेत.
सकाळी 9 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत स्टॉल ओपन असतो.
सो हे तुम्ही टॉप किंवा तर स्लीवलेस टॉप किंवा तर मोठ्या टॉप्सवरती सुद्धा इझिली वेअर करू शकता, एस्पेशली जीन्सवरती जे टॉप्स आपण वेअर करतो त्याच्यासाठी. सो साधारण आपण व्हरायटी बघून घेऊयात. काय प्राइस आहे याची?
150.
अच्छा, हे 150 रुपयात आहे. सो हे बघा, ह्याच्या आतमध्ये तुम्ही ऑरेंज किंवा व्हाईट किंवा ब्लॅक कलरची स्लिप किंवा तर जी सँडो आपण म्हणतो ती घालू शकता आणि मग त्याच्यावरती तुम्ही असा हा टॉप घालू शकता.
छान आहे हा पण.
हा खूप सुंदर आहे.
काही जरी वाटलं साईज मध्ये काय प्रॉब्लेम वाटला तर कधी यायचं, चेंज करून घेऊन जायचं.
अजून एखाद दोन व्हरायटी दाखवा ना. हे कितीला आहे?
150 रुपये.
150 रुपयाला. वा, मस्त. आणि हे
कुठलंही घ्या, 150.
कुठलंही 150. बरं, सो हे 150 रुपयाला आणि हे किती मस्त आहे, ह्याची क्वालिटी बघा. हे मागून तुम्हाला साधारण अशा पद्धतीचं आहे. सो हे मागची साईड आहे, हे तुम्ही बघा, हे खूप युनिक वाटतंय. ही मागची साईड आहे. याला तुम्हाला जर असं यूज करायचं नसेल तर मग ह्याच्या आतमध्ये ब्लॅक स्लीप घाला, व्हाईट स्लीप घाला आणि मग तुम्ही किंवा क्रॉप टॉप घाला आणि त्याच्यावरती हे ओपन करून सुद्धा वापरू शकता. आणि हे समोरून अशा पद्धतीने भरीव आहे. ग्रेट.
नाही, टॉप आहे, वरून टाकायचं.
आणि हे बघा, हे पण किती सुंदर आहे. सो हे अशा पद्धतीचं आहे आणि ह्याला तुम्ही जर स्लीव्स बघितले तर तुम्हाला बघा कुठेच स्लीव्हला डिझाईन किंवा तर कट नाही आहे, त्यामुळे तुम्ही ह्या अखंड पद्धतीने यूज करू शकता.
पण स्लिप जरी आतमधून टाकली ना, वरून टाकलं एकदम त्याच्यामध्ये हा एक व्हाईट मध्ये म्हणतो व्हाईट मध्ये हे पूर्ण व्हाईट हे ऑफ व्हाईट
अगदी लूज वगैरे हवं असेल तर त्यावेळेला. आणि हे सगळे किती सुंदर दिसत आहेत. ग्रेट. आता मी आणखीन एक दाखवते. So this is a very beautiful colour. So हे माझ्यावर छान दिसेल ना, क्यूट वाटतंय हे कलर. सो this is, हे पण 150ला दादा. अगेन हे पण 150 रुपयाला आहे. मस्त वाटतंय ना, मस्त. आता ऍक्च्युली ह्यांच्याकडे बरेच असे कलर ऑप्शन्स इथे ठेवण्यात आलेले आहेत. सो बरेच कलर्स आहेत, बरेच ऑप्शन्स आहेत. हा एक ब्लॅक बघते, हा पण एक छान वाटतोय.
ओके, सो हा क्रॉप टॉप आहे ऍक्च्युली. सो हा अशा पद्धतीचा आहे, ह्याला कम्प्लीट वर्क काम आहे. हे बघा, हे अशा पद्धतीचे. हे कितीला आहे?
150, 150.
150. वा, सो हे पण 150च्या रेंजमध्ये आहे. त्याचसोबत इथे
साईज मध्ये काय प्रॉब्लेम वाटला तरी आपण चेंज करून देऊ शकतो. 8 दिवसाची मुदत देतो आपण गिरायकांना. 8 दिवसामध्ये जरी समजा काय प्रॉब्लेम वाटला तर कधीही त्यांच्या वेळेनुसार येऊ शकतं गिरायक, चेंज करून घेऊन जाऊ शकतो.
वा, ग्रेट. हा मस्त. त्यांनी काय सांगितलं मी तुम्हाला सांगते. त्यांनी सांगितलं की तुम्ही 8 दिवसाच्या आत येऊन तुम्हाला जर चेंज करायचं असेल आणि जर तुम्हाला साईज होत नसेल असं वाटतंय तर अशा वेळेला तुम्ही येऊन चेंज करून जाऊ शकता.
पेटीएम
सो हे अशा पद्धतीचं व्हाईटमध्ये असा टॉप मिळेल तुम्हाला अँड this is pretty. आणि महत्वाचं, ह्याच्या आतमध्ये ऑफकोर्स तुम्हाला स्लिप किंवा टॉप घालावंच लागेल.
एक पीस एक पॅटर्न.
इथून तुम्ही कोणतंही shrug किंवा टॉप घेतलं तर त्याच्यासाठी तुम्हाला ते यूज करावंच लागेल. आणि हे खूप कूल लुक देतं. तुम्ही मस्त जी तुमची जीन्स आहे किंवा तर असं म्हणूयात की जी प्लाझो पॅन्ट आपण घालतो किंवा तर जे बॅगी जीन्स येतात, 6 पॉकेट जीन्स येतात, त्याच्यावरती मुली अशा पद्धतीचे आउटफिट्स घालू शकतात. सो त्यातल्या त्यात आता हा जर कलेक्शन बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हे ओपन अशी shrug आहे. सो हे तुम्ही वन पीस जे स्लीवलेस आहे त्याच्यावर घालू शकता किंवा तर जीन्स, क्रॉप टॉप आणि त्याच्यावरती तुम्ही असं स्टाईल करू शकता. हे कितीला आहेत?
200.
हे 200 ला आहेत.
हो, फुल मध्ये shrug आहे 200. थोडस इकडे येत आहे,
बरं, सो फुल हातांचे जे shrug आहेत ते 200 रुपयाला आहेत असं त्यांनी सांगितलं.
या इकडे पुढे तिकडे पुन्हा
ओके, सो काही shrug आहेत ज्याला स्लीव्ह नाही आहेत, म्हणजे तिथे असे आहेत 200 रुपयाला. बरं, आणि हे मागे ते छोटे shrug आहेत किती? 200. बरं,
क्रॉप टॉप मध्ये हे साईज म्हणजे क्रॉप टॉप मध्ये आहे.
क्रॉप टॉप साईज मध्ये.
असा जरी घेतला तरी हे 200.
ओके, 200 ची रेंज आहे.
हा, 200.
बरं, वा. सो हे बघा, तुम्हाला स्टाईल करायला आवडतं, कॉलेज गोईंग मुलींसाठी हे बेस्ट ऑप्शन्स असू शकतात. सो हा बघू. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं लॉंग मध्ये येणार आहे तुम्हाला.
कुठल्याही ड्रेसवरती या साडीवरती मॅच होऊ शकतो.
सो हे 200 ला आहे असं त्यांनी सांगितलं आणि ह्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. मेन महत्वाचं, इथे तुम्हाला शोल्डरला कम्प्लीट ते पॅक मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला कॉलर मिळणार आहे, ते अजिबात स्लीवलेस नाही आहे. आणि हे बघा, हे फुल स्लीव्ज मध्ये आहे तुमच्यासाठी. सो तुम्ही वन पीस घालताय आणि ते स्लीवलेस आहे, पण तरी तुम्हाला वन पीस घालायची हाऊस पूर्ण करायची आहे, त्यावरती तुम्ही असे shrug घालू शकता आणि ते दिसतानाही खूप सुंदर आणि एलिगंट दिसतात. मस्त. ओ नाईस. हा बघा किती सुंदर आहे. ह्याचं फिनिशिंग बघा, ह्याचे जे स्लीव्ज आहेत त्या स्लीव्हजला पण फिनिशिंग तुम्ही बघू शकता, हे किती सुंदर पद्धतीची फिनिशिंग करण्यात आलेली आहे. आणि हा माझ्या मते हे बघा, इथे समोर तुम्हाला खिसाही देण्यात आलेला आहे, दोन्ही साईडला खिसे मिळतील तुम्हाला. हे पण 200च आहे.
हो, 200.
ग्रेट. अजून यातलं कलेक्शन बघू ना जरा.
हे ब्लॅक मध्ये,
अरे वा. सो ब्लॅक हे तर कोणावरतीही छान दिसेल आणि कोणत्याही आउटफिट वरतीही तुम्ही घालू शकता. आणि अगेन it is for 200. आणि अगेन हे बघा, समोर एवढा मोठा खिसा आहे. सो तुमचे काही वस्तू जर हवे असतील तुम्हाला फॉर टाइम बिंग, काही काळासाठी ठेवण्यासाठी, तर ह्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि दिस is pretty, मस्त वाटतंय हे. अच्छा, हे सगळे फुल स्लीव्स आहेत.
फुल मध्ये
वा. सो हे बघा, फुल स्लीव्स मध्ये अगेन तुम्हाला अशा पद्धतीचं shrug बघायला मिळेल. हे 200 रुपये म्हणालात ना तुम्ही?
200 रुपीज.
200 रुपीजला आहे, 200 रुपये. वा. सो अगेन हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे. सो तुम्ही कोणत्याही इथे ऍक्च्युली चेन आहे ह्याला. हे बघा, हे अशा पद्धतीचं हे जॅकेट टाईप यूज करू शकता तुम्ही ह्याचा. सो इथे चेन आहे, ह्याला पूर्ण लावून मग तुम्ही आतमध्ये एखादा लाईट कलरचा टॉप घालून सुद्धा स्टायलिंग करू शकता. मस्त.
अगेन हे तुम्हाला 200 रुपयात मिळणार आहे. केवढी व्हरायटी आहे बघा, एका छोट्याशा स्टॉलवरती एवढी सगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. मस्त, खूप सुंदर आहे हा पण. ह्याची काय प्राइस आहे?
200 रुपीज, 200.
200. वा. सो हे बघा, तुम्ही जेव्हा एखादा वन पीस घालता किंवा तर बऱ्याच मुली काय करतात तर अगदी स्किन फिट असलेले जे पॅन्ट्स आहेत त्या घालतात आणि मग त्याच्यावरती एखादा टॉप घालतात आणि मग त्यावेळेला ते लोक म्हणजे मागून त्यांना थोडं वियर्ड वाटू नये म्हणून shrug किंवा जॅकेटचा वापर करतात. तर थोडं स्टायलिंग, थोडं अजून एलिगंट दिसावं यासाठी तुम्ही असा वापर करू शकता. आणि हे बघा, ह्याची हाईट मी सांगते, साधारण मी घातलं तर साधारण हे माझ्या मांड्यांपर्यंत म्हणजे थाईजपर्यंत येतंय हे जॅकेट. म्हणजे मागून माझं जे काही पोर्शन आहे बॉडीचं ते व्यवस्थित दिसेल, म्हणजे हिप्सचं जे पोर्शन आहे ते, त्यामुळे ते अजिबात वल्गर वाटणार नाही.
हे हॉफमध्ये
ओ नाईस. हे कितीला आहे?
200.
200ला.
हो,
सो हे बघा, हे पण क्रॉप टॉप आहे, 200 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. मस्त मस्त कलेक्शन आहेत ह्यांच्याकडे. अजून बघू 200 मध्ये काय आहे तुमच्याकडे.
हे 200 मध्येच आहे, सिवलेसमध्ये आहे.
हे इथले पण का?
हे सिवलेसमध्ये, येस.
अच्छा, हे स्लीवलेस मध्ये. अरे वा. सो हे बघा, वन पीस वरती फॉर्मल लुक करत असाल आणि त्याला अशा पद्धतीने हे बघा, ब्लॅक जर तुमचा वन पीस असेल त्याच्यावरती स्लीवलेस अशा पद्धतीचा जॅकेट म्हणून वापरू शकता. आणि ह्याला बघा मध्ये असं फुलाची डिझाईन पेंडंट लावण्यात आलेलं आहे आणि हे पण खूप एलिगंट लुक देईल, मस्त. आणि ते ऍक्च्युली मला आता डोळ्याच्या इथे शिमरिश दिसतंय, म्हणजे स्क्रीनवर तुम्हाला शिमरिश दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण मे बी तुम्हाला दिसू शकतं.
शॉर्टमध्ये 200.
अगेन हे बघा, पार्टी वेअर, सगळं सिक्वेन्सचं काम आहे ह्याच्यावरती. If you see, सगळं सिक्वेन्स आहे आणि खालती तुम्हाला अशा पद्धतीने क्लोथचं कटिंग करून देण्यात आलेलं आहे आणि हे अशा पद्धतीचं दिसेल. अगेन कोणत्याही डार्क कलरवरती तुम्ही हे स्टाईल केलं तर पार्टी लुक एक नंबर होऊ शकतोय.
हे प्लेन मध्ये जर समजा नेट सोडून जर प्लेन हवे असतील, ज्यांना नको नेट, तर प्लेन shrug जर हवे असेल तर फुल मध्ये पण आहेत आणि शॉर्ट मध्ये पण आहेत.
हा, नेट नकोय आणि प्लेन हवंय. हा हा, फुल आणि शॉर्ट. काय प्राइस जाते ह्याची?
येस, 200 रुपये
200 रुपये. बरं, सो आतापर्यंत जितकंही कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं त्या सगळ्या कलेक्शनमध्ये तुम्हाला नेट दिसलं असेल, म्हणजे हे अशा पद्धतीचं नेट, पण हे कम्प्लीट जर तुम्हाला भरलेलं हवंय, पूर्ण प्लेन हवंय तर मग हे तुम्हाला 200 रुपयात मिळणार आहे. अगेन हेही खूप छान दिसतं. आतमध्ये तुम्ही एखादा कॉन्ट्रास्ट कलरची स्लिप वगैरे वापरू शकता, क्रॉप टॉप वापरू शकता, जीन्स, हायवेस्ट जीन्स वापरत असाल त्यावेळेला सुद्धा असं shrug घेतलं तरी ते खूप छान दिसतं. मस्त.
शॉर्ट मध्ये
अच्छा, हे शॉर्टमध्ये आणि ह्याची काय प्राइस जाते?
200.
200च.
हो, काही घेतलं तर 200 रुपये.
बरं, सो अगेन हे फुल स्लीव्ह मध्ये आहे आणि हे जॅकेट म्हणून खूप सुंदर दिसेल. मस्त. अरे वा, लॉंग मध्ये ब्लॅक कलर, ह्याची तर खूप गरज पडते.
लॉंग मध्ये आहे
हे कितीला?
200 रुपये.
200 ला. बरं, सो हे पण 200 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. This is pretty no, मला हे आवडलंय. This is very nice.
त्यात व्हाईट,
अरे वा, व्हाईट पण आहे. ग्रेट. सो अगेन हे बघा, हे कम्प्लीट, ह्याला नेट नाहीये कुठेच आणि ह्याला तुम्ही जर बघितलं तर थोडा आपला ब्लेझरचा जो लुक येतो ना त्या पद्धतीचा हा लुक आहे आणि छान वाटतंय ना. स्ट्रीट वरती एवढी सगळी व्हरायटी आहे, म्हणजे कमाल आहे हे.
त्याच पॅटर्न मध्ये फक्त same size, colour change,
अच्छा, सेम साईज, कलर चेंज. ह्याच्यात साईज काय काय असतात?
फ्री साईज असते.
फ्री साईज असते.
येस, फ्री साईज असते.
सगळ्या shrug मध्ये फ्री साईज मिळेल आपल्याला. बरं, अच्छा, हे सगळे स्ट्रेचेबल मटेरियल्स आहेत.
स्ट्रेच मटेरियल असतं ना, स्ट्रेच मटेरियल. हो,
बरं, वा मस्त. सो अगेन हे पण बघा किती छान दिसतंय. ह्याच्या आतमध्ये समजा व्हाईट स्लिप घातली किंवा स्पॅगेटी म्हणतो किंवा सँडो म्हणतो ते घातलं आणि मस्त खालती व्हाईट कलरची किंवा ब्लॅक कलरची जीन्स आणि त्याच्यावरती हे खूप छान लुक येईल. आणि हे कम्प्लीट भरलेलं आहे. अगेन हे फुल स्लीव्ज आहेत. ह्याची आता आपण शिलाई बघून घेऊयात क्वालिटी बघण्यासाठी. सो हे बघा, अशा पद्धतीने इंटरलॉक शिलाई आहे. सो ते लवकर फाटण्याची भीती नाही आहे आणि ह्याला कम्प्लीट फिनिशिंग उत्तम प्रतीचंच करण्यात आलंय. सो हे बघा, अगेन आतली शिलाई आणि हे आतमध्ये पण ना कुठेच तुम्हाला टोचणार नाही. shrug किंवा जॅकेट युजली टोचतं घातल्यावर, तर हे टोचणार नाही, सगळा सॉफ्ट मटेरियल आहे ह्याच्यात. ग्रेट.
आणि हा टॉपमध्ये आहे 150, 150 रुपयाला.
हा, टॉपमध्ये 150. This is pretty, this is very nice no.
150 रुपये.
मस्त.
कुठल्याही प्रकारचा टॉप घेतला तर आपल्याकडे 150 रुपयामध्ये आहे.
कोणताही टॉप घेतला तर 150.
150 रुपयामध्ये.
बरं, ज्या मुली वर्कआउट करतात, योगा करतात किंवा तर झुंबा करतात, त्यावेळेला ना ते स्पोर्ट्स ब्रा वगैरे घालतात, त्याच्यावरती घालण्यासाठी तुम्ही असं काहीतरी घेऊ शकता. सो जिम वेअर म्हणून पण ह्याचा वापर होऊ शकतो.
हे लॉंगमध्ये टॉप
ओ, ह्याची काय प्राइस आहे?
150, 150.
150. वा. सो हे बघा, हे 150ची रेंज आहे. अगेन तुम्हाला खूप छान कुठला तरी एखादा टॉप घातला तुम्ही तर मग त्याच्यावरती घालता येऊ शकतोय.
त्याच्यापेक्षा आणखीन लॉंगमध्ये ह्या हे क्रोशा मटेरियलमध्ये हे सगळं पूर्ण आयटम.
अच्छा, हा क्रोशा मटेरियल मध्ये ना, नाईस.
हो,
सो अगेन, अरे हे तर वन पीस आहे actually, this is pretty. So पण ह्याच्या आतमध्ये तुम्हाला जर ते आपण म्हणतो ना वन पीसचं जे आतलं लाइनिंग असतं ते तुम्हाला घालावं लागेल. हे सगळं क्रोशा मटेरियलमध्ये आहे आणि ह्यांच्याकडे कलर्स बघा किती व्हायब्रंट आहेत. सो हे सगळे जॅकेट्स जे आता मी तुम्हाला दाखवले त्यातले हे सगळे कलर्स, तिथे पिंक आहे, बेबी पिंक आहे, ग्रीन आहे, ऑरेंज आहे, येलो आहे. सो बरेच अबोली रंगाचं पण आहे तिथे, ते खूप छान दिसतंय. ग्रेट. किती ते किती स्टोअर ओपन असतं आपलं?
सकाळी 9:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
सकाळी 9:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
9 वाजेपर्यंत.
सोमवार ते रविवार सगळे दिवस?
सोमवारचे दिवस फक्त सुट्टी असते, बंद ठेवतो, चालू असतात.
सोमवारी बंद ठेवता, मंगळवार ते रविवार सगळे दिवस चालू आहे. बरं, ग्रेट. आणि ऑनलाईन वगैरे तुम्ही प्रॉडक्ट पाठवता का शॉपिंग जर कोणाला करायची असेल?
नाही, ते ऑटोमॅटिक म्हणजे एका कस्टमरनं जर घेऊन गेलं तर ते शेजाऱ्यांना जरी दाखवलं तर ते गिरायकांना बरोबर ॲड्रेस सांगून इथं अचूक येतो.
हा हा, अच्छा, म्हणजे हे ऑनलाईन डील करत नाही, तुम्हाला इथेच येऊन खरेदी करावी लागणार आहे. ग्रेट. सो साधारण ह्यांच्याकडचं बरंच कलेक्शन मी तुम्हाला दाखवलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ओके, सो अजून एक पॅटर्न आहे ह्यांच्याकडे. सो हे अशा पद्धतीचं पॅटर्न आहे. सो हे बघा, हे असं एवढं स्लीवलेस येणार आहे व्ही नेक डीपमध्ये आणि हे अगदीच लूज आहे. सो ते कोणत्याही बॉडी टाईपवरती इझिली बसू शकेल अशा पद्धतीचं आहे. ह्याची काय प्राइस जाते?
150.
150. बरं, सो हे 150चं आहे. So again it will look pretty. ज्या मुलींना सवय आहे असं सगळं वापरायची त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन्स आहेत. Oh, even this is nice. So हा कलर बघा किती सुंदर वाटतोय ना. सो हा एकदम अबोली पण एकदम फेंट आणि एकदम लाईट असा अबोली आहे. मी पेस्टल अबोली पण नाही म्हणू शकत याला. This is nice. वा. सो हे बघा, हे थोडी मोठी साईज आहे. सो ह्याच्यामध्ये पण अगेन हे पण खूप सुंदर आहे. सो हे तुम्ही बऱ्याच सेलिब्रिटीजना वगैरे वापरताना बघितलं असेल. सो अशा पद्धतीचे जर तुम्हाला पण नेटचे आणि क्रोशाचे जर असे सुंदर shrug हवेत, टॉप हवेत, तर मग या स्टॉलला भेट देऊ शकता. अरिहंत लेडीज वेअर असं या स्टॉलचं नाव आहे. आणि इथे यायचं असेल तर मग तुम्ही सोमवारी न येता मंगळवार ते रविवार येऊ शकता, सकाळी साधारण 10 ते रात्री 8-9 पर्यंत.
एक्झॅक्टली ही खरेदी करायची असेल तर कुठे येऊ शकता तो ॲड्रेस सांगते. ते ऑनलाईन डील करत नाहीत, त्यामुळे तुम्हाला इथेच येऊन खरेदी करावी लागणार आहे. एक्झॅक्टली ह्यांचा ॲड्रेस सांगायचं झालं तर आत्ता सध्या मी आहे तुळशीबागेच्या जवळ. एक्झॅक्टली कुठे तर माझ्या इथे तुम्हाला मागे चितळे बंधू मिठाईवाले दिसत असतील, तर ह्यांचं जे सिग्नल आहे ना चितळे बंधू मिठाईवाले, त्याच्या अपोजिटला फुटपाथच्या इथेच बँक ऑफ महाराष्ट्राचा बोर्ड तुम्हाला दिसेल. त्याच्याच अगदी खालती तुम्ही कोणालाही अरिहंत लेडीज वेअर असं विचारत आलात तर तुम्हाला इझिली त्यांचा स्टॉल सापडू शकताय. अशा पद्धतीने this video comes to an end. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुण्यातले अजून तुम्हाला कोणकोणत्या विषयांबद्दलचे व्हिडिओज बघायला आवडणार आहेत कमेंट बॉक्समध्ये पटापट सांगा. मी लवकरात लवकर ते दुकानं शोधून तुम्हाला व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न करीन. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.